हाय, मी चेतन उबाळे, मी नाशिकवरून बोलत आहे व ट्रेडिंग सुरू करून मला साधारण सात ते आठ महिने झालेले आहेत व WealthBoost Magic Auto इंडिकेटरची ओळख माझी यूट्यूबच्या मार्फत झालेली आहे. अगोदर खूप भीती वाटायची ट्रेडिंग करू की नको, but WealthBoost Magic Auto Indicator जेव्हापासून मी यूज करत आहे तर मनातील भीती नाहीशी झाली व मी आता खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवत आहे व ट्रेड करून मी स्वतःचा लॅपटॉपसुद्धा बाय केलेला आहे. तर मी एवढंच सांगेल की WealthBoost Magic Auto Indicator हे खूप इझी टू यूज प्लॅटफॉर्म आहे व अगदी साधारण व्यक्तीसुद्धा याला यूज करून अगदी चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो व आपली गरज भागवू शकतो. Thank you WealthBoost, thank you Amar sir.